अंतरिक्ष पार्श्वनाथ मंदिर न्यायप्रविष्ट असल्याने मागण्या पूर्ण होण्यास वेळ लागू शकतो. तसेच सामाजिक कार्यकर्ते विनायकराव देशमुख यांच्या मागण्या शासनास कळवण्यात येतील असे पत्र जिल्हाधिकारी यांनी दिल्याने देशमुख यांनी उपोषण घेतले मागे. सोमवारपासून सुरू असलेले आमरण उपोषण शिरपूर जैन धर्मीयांची काशी असलेल्या शिरपूर जैन येथे ज्येष्ठ समाजसेवक विनायकराव माधवराव देशमुख अखिल भारतीय नेहरू ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. त्याची प्रशासनाने दखल घेऊन तात्काळ मागण्या जाणून घेऊन पुढील कारवाईसाठी आदेश देण्यात आले. मागणी क्रमांक 1, सकल जैन धर्मियांची काशी असलेले शिरपूर जैन येथील अंतरिक्ष पार्श्वनाथ जैन मंदिराची भिंत क्षतिग्रस्त, पूर्व दक्षिणेकडील भिंत दुरुस्ती करण्यासाठी श्वेतांबर व दिगंबर दोन्ही पंथीयांनी एकत्र येऊन निर्जीव झालेल्या भिंतीची पुनर्बांधणी करावी अशी मागणी होती. सदर क्रमांक 1ची मागणी ही न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे सदर मागणी न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर पूर्ण होईल. परंतु दर्शनासाठी देशभरातून येणाऱ्या भक्तांकडून व स्थानिक नागरिकांकडून नाराजीचा सूर बघायला मिळत आहे. न्यायालयाचा निर्णय येण्यास विलंब होत असल्यामुळे जर अचानक जीर्ण झालेली भिंत कोसळली आणि येणाऱ्या भक्तांची जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण अशी चर्चा सध्या जोरात सुरू आहे. मागणी क्रमांक 2, कृती आराखडा तयार आहे, तो 7 ऑगस्टपर्यंत शासन स्तरावरून काम सुरू असून विकास आराखडा तयार करण्याचे काम सुरू आहे. 3, शासन स्तरावरील आहे. सदर मागण्यांची दखल घेऊन 1 ते 3 मागण्यांबद्दल माहिती देऊन जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम यांच्यामार्फत उपोषणकर्ते विनायकराव देशमुख यांना मंगळवारी पत्राद्वारे कळवण्यात आले आहे की आपल्या शासन स्तरावरील मागण्या शासनास कळवण्यात येईल, त्या पूर्ण होण्यास अनिश्चित वेळ लागू शकतो. याकरिता आपणास विनंती करण्यात येते की आपण आपले शिरपूर येथे सुरू असलेले आमरण उपोषण मागे घेऊन शासनास सहकार्य करावे असे पत्र जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम यांनी प्रति विनायकराव माधवराव देशमुख, ज्येष्ठ समाजसेवक तथा राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारतीय नेहरू ब्रिगेड यांना देण्यात आले. त्याची दखल घेऊन प्रकृतीचा विचार करून व शासनाच्या आश्वासनांना मान देऊन आमरण उपोषण मागे घेण्याकरिता माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद वाशिम विद्यमान सदस्य डॉक्टर श्याम गाभणे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख तथा क्रांती पॅनलचे अशोकराव अंभोरे, पोलीस निरीक्षक महेश कुचेकर, पोलीस स्टेशन शिरपूर जैन, माजी पंचायत समिती सदस्य सलीम मुख्तार पठाण, रवी महाजन यांच्या उपस्थितीत आमरण उपोषण सोडवण्यात आले. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी पंढरी गायकवाड पाटील, वाशिम.
Loknayak news.